नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव जो मिळाला आहे आज जालना या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केटविषयी सविस्तर चर्चा आज आपण करणार आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा तुरीचा बाजारभाव जर बघितला तर सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आज जालना या ठिकाणी आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणी सरासरी साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील तूर मार्केटविषयी सविस्तर आपण व्हिडिओ रोजच्या रोज टाकत असतो. याच्यामध्ये सर्वाधिक मार्केट जे चांगलं मार्केट आहे या मार्केटचा आपण कमीत कमी बाजारभाव, जास्तीत जास्त बाजारभाव सविस्तर चर्चा. महाराष्ट्रातील शेतकरी चिंतेत आहे, कारण का तुरीचा बाजारभाव गेल्या वर्षी जर बघितला तर सात हजार, साडेसात हजार, आठ हजार रुपये या सीझनला होता, परंतु आता हा बाजारभाव अतिशय कमी असल्याने शेतकरी नाराज आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आढावा आपण जाणून घेऊया. अकोला मार्केट आठशे नव्वद क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. साठ रुपये ते सदुसष्ट रुपयाचा बाजारभाव अकोला शहरात आहे. त्यानंतर जालना मार्केट चारशे तेवीस क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट पॉईंट दहा रुपये जालना या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. वर्धा सहाशे दहा क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा शहरामध्ये साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट नव्वद नऊ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सतराशे एकोणऐंशी क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला आजचा तुरीचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, वाशिम मार्केट बाराशे अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकल्ले पाच हजार पाचशे ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे वाशिममध्ये आपल्याला पंचावन्न ते सदुसष्ट आठ रुपये पाहायला मिळतो. बुलढाणा तेराशे चाळीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सहाशे साठ रुपये तेराशे चाळीस क्विंटल एवढी आवक आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केटचा आढावा जाणून घेऊया. यामध्ये अहिल्यानगर सहा हजार ते सहा हजार पाचशे, अकोला सहा सहाशे ते सहा सातशे, छत्रपती संभाजीनगर सहा चारशे ते सहा सातशे, हिंगोली सहा तीनशे सहा पाचशे, त्याचबरोबर धाराशिव सहा तीनशे ते सहा सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. जालना सहा सहाशे सहा सातशे, सोलापूर सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे, कारण खर्चाचा विचार करता अतिशय कमी बाजारभाव सध्या आपल्याला तुरीला पाहायला मिळत आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी रोजच्या रोज रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.